रात्रीचा काळोख आकाशढगांनी दाटलेलं होतं. गावच्या टोकाला एक साधं घर होतं आणि त्या साध्या घरात एका लहान मुलीचा जन्म झाला. मुलीचं नाव होतं मानसी. पण मुलीच्या जन्माच्या वेळी आईचे प्राण मात्र गेले. बाळ खूप रडत होतं, परंतु घरातली माणसं सगळी गप्प होती. खरं तर काही जन्म हे आशीर्वाद नसतात, ते सुरुवातीपासूनच परीक्षा घेत असतात आणि मानसीसाठी ही पहिली परीक्षा होती. काळ पुढे सरकत होता. मानसी थोडी मोठी होत होती. घरात वडील होते, परंतु त्यांचा चेहरा नेहमी गंभीर. आई गेल्यानंतर एकटेपणामुळे त्यांनी दुसरं लग्न केलं ते पुष्पासोबत. पुष्पा म्हणजेच मानसीची सावत्र आई. पुढे काही दिवसानंतर प्रभाकर आणि पुष्पा यांना एक मुलगी झाली, जिचं नाव होतं प्रिया. प्रिया आणि मानसी जेमतेम एकाच वयाच्या होत्या, त्यामुळे लहानपणापासून त्या सोबतच होत्या. पुष्पा मात्र खूप कठोर होती, स्वार्थी होती. मानसीबद्दल तिला कसलीही माया नव्हती, कारण तिची स्वतःची मुलगी असताना तिने कधी मानसीकडे ढुंकूनही बघितलं नाही. घरात आता दोन मुली होत्या, परंतु दोघींचंही वागणं मात्र पूर्णपणे वेगळं. पुष्पाने प्रत्येक वेळी मानसीला मात्र घरातली मोलकरीण म्हणूनच जागा दिली आणि त्यामुळे प्रिया देखील मानसीसोबत तसंच वागायची. मानसीला लहानपणापासून सगळी कामं करायला लावली जात. झाडून काढणं, भांडी घासणं, कपडे धुणं. तिचं बालपण खेळण्यात नाही तर घरची ओझी उचलण्यात गेलं. प्रिया मात्र आईच्या लाडात वाढली होती. तिला फक्त सजायला, नटायला, नखरे करायला आणि मानसीला टोमणे मारायला तेवढं जमायचं. दोघी मायलेकींनी मानसीचा तर नुसता छळ केला होता. काळ हळूहळू सरकत होता. आता मानसी थोडी तरुण झाली होती. तिच्या चेहऱ्यावर एक निरागस सौंदर्य होतं. साधेपणात तिच्या खऱ्या अर्थाचं सौंदर्य दडलं होतं. दोन्ही मुली आता कॉलेजात जात होत्या. योगायोगानं त्या दोघींचं कॉलेज देखील एकच होतं. कॉलेजमध्ये मानसीचा पेहराव मात्र खूप साधा. एक साधी वेणी, नेहमी सलवार सूटमध्ये आणि हातात नेहमी तिच्या वही असायची. तिचं सौंदर्य सर्वांच्या नजरेत भरायचं, पण खरं तर ती मात्र डोकं खाली घालून अभ्यासात रमलेली असायची. प्रिया मात्र दुसरीकडे झगमगत्या कपड्यांमध्ये मोठ्या ग्रुपसोबत फिरायची. तिच्या मनात नेहमीच एक गोष्ट असायची की सगळ्यांच्या नजरा फक्त आणि फक्त माझ्याकडेच असायला हव्यात. त्यासाठी ती वाटेल ते फॅशन ट्रेंड फॉलो करायची आणि तिच्या ह्याच अंदाजामुळे ती कॉलेजमध्ये फेमस देखील होती. पुष्पाचं नेहमी एकच स्वप्न होतं की प्रियाचं लग्न तिला मोठ्या घरात करायचं होतं. त्यासाठी रोज वेगवेगळ्या लोकांना जाऊन ती भेटायची. एक दिवस गुरुजींनी प्रियासाठी इनामदार कुटुंबातील सगळ्यात मोठा मुलगा म्हणजे चिरागचं स्थळ आणलं.
पुष्पा ही खूपच खुश होती. सगळ्यांना सांगत होती की माझ्या मुलीचं मोठ्या घरात लग्न जमलंय. दोन दिवसानंतर इनामदार कुटुंब हे प्रियाला बघायला येणार होतं. आपलं श्रीमंत घरात लग्न होणार म्हणून प्रिया देखील खूपच खुश होती. प्रियाला बघायला पाहुणे आले होते. प्रिया छान सजलेली होती. चेहऱ्यावर मेकअप, डोळ्यांत गर्व, सगळं लक्ष तिच्याकडे वळावं म्हणूनच ती तयार झाली होती. प्रियाला खरं तर हा आत्मविश्वासच होता की जेव्हा चिराग तिला बघेल तेव्हा एका सेकंदात तो तिच्याशी लग्न करायला तयार होईल. पण चिराग हा खरं तर शिक्षणाने खूप हुशार होता, विचारांनी प्रगल्भ होता आणि मनाने स्वच्छ मुलगा होता. त्याचं लग्न जरी ठरलं असलं तरीसुद्धा त्याच्या मनाचा निर्णय हा अजूनही झालेला नव्हता. लग्नाबद्दल बोलणं सुरू होतं. मोठे लोक लग्नाबद्दल बोलत होते, पण त्याचवेळी चिरागच्या फोनवर एक महत्त्वाचा कॉल आला आणि फोनवर बोलण्यासाठी तो घराच्या मागच्या अंगणात गेला. तिथे गेला तेव्हा त्याला दिसली ती म्हणजे मानसी. मानसी अंगणात भांडी घासत होती, अगदी साध्या कपड्यांमध्ये, ओल्या केसांमध्ये, पण चेहऱ्यावर मात्र तिच्या निरागस तेज होतं. चिराग एका क्षणासाठी थबकला आणि त्याला स्वतःवरच विश्वास बसला नाही. एवढी सुंदर मुलगी आहे तरी कोण, असा त्याला प्रश्न पडला. त्याच्या डोळ्यात मानसीचं रूप खरं तर कोरलं गेलं आणि त्याच क्षणी त्याने विचार केला की आता मी लग्न करेल तर फक्त याच मुलीशी. चिराग आतमध्ये आला आणि पुष्पाला त्याने विचारलं की बाहेर जी मुलगी भांडे घासतीये ती कोण आहे? तेव्हा पुष्पा लगेच म्हणाली की ती ती तर आमच्या मोलकरणीची मुलगी आहे. खरं तर आज मोलकरीण आली नाही म्हणून तिने तिच्या मुलीला पाठवलंय. चिराग हा स्पष्ट बोलणारा होता आणि सगळ्यांसमोर त्याने सांगितलं की मला ती मुलगी खूप आवडली आहे, मला तिचं निरागस सौंदर्य माझ्या मनाला भावलंय आणि मला लग्न करायचंय तर तिच्याशीच करायचंय. तुम्ही मला तिच्या घरच्यांचा पत्ता देऊ शकता का? हे ऐकून तर पुष्पा आणि प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकली. यावेळी मात्र मानसीचे वडील म्हणजेच प्रभाकर बोलले आणि चिरागला म्हटले की ती या घरची मोलकरीण नाहीये, ती या घरची मुलगी आहे, माझी छोटी मुलगी. या घरामध्ये तिला कधी मुलीचा दर्जाच मिळालेला नाहीये. हे ऐकून चिराग आणि चिरागच्या आईला तर धक्काच बसला. चिरागच्या आईने मानसीला पुढे बोलावले आणि प्रभाकरला सांगितलं की आता आमच्या घरची सून फक्त हीच होणार, चिरागची बायको मानसीच असणार. ऐकून तर पुष्पा आणि प्रियाच्या तोंडचं पाणीच पळालं. पुष्पा चिरागच्या आईला म्हणते की तुम्ही असं कसं काय करू शकता, तुम्ही तर माझ्या प्रियाला बघायला आला होतात ना. परंतु चिरागची आई मानसीच्या आईवर खूप ओरडते आणि म्हणते की तुम्ही एवढे खोटारडे असाल असं वाटलं नव्हतं. जर तुम्ही एवढा खोटारडे आहात तर तुमची मुलगी किती खोटारडी असेल आणि मला माझ्या घरासाठी खोटारडी सून नकोय, मला मानसीसारखी सोज्वळ मुलगीच हवी आहे. एक महिन्यानंतर लग्नाची तारीख ठरली होती.
I truly believe in you and I know you can do this.
एक दिवस चिरागने मानसीला भेटायला बोलवलं. मानसी त्याला भेटायला नकार देत होती, परंतु तरीसुद्धा चिरागने तिला बोलावलं, त्यामुळे मानसीने जाण्याचं ठरवलं.
ध्यान.
या गोष्टीचा सुगावा पुष्पा आणि प्रियाला लागलाच. याही मानसीकडे आली आणि मानसीला म्हणाली की मानसी, मला माहिती आहे की तू चिरागला भेटायला जातीये, चिरागचं आणि माझं लग्न जरी नाही होऊ शकलं तरी काय झालं, तू पण माझी बहीणच आहेस. मला असं वाटतं की तुमची ही डेट खूप छान व्हावी, त्यामुळे आज मी तुला माझ्या हाताने तुझा मेकअप करून देणार, जेणेकरून चिराग तुझ्याकडे बघतच बसला पाहिजे. मानसी खूपच खुश झाली की आपली बहीण पहिल्यांदा आपल्याशी चांगलं बोलते. मानसीला खरं तर मेकअप, फॅशन याबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्याच गोष्टीचा फायदा प्रियाने घेतला आणि जबरदस्तीने तिला मेकअप करून दिला. विचित्र रंग, जड साडी, अयोग्य सजावट यामागचा उद्देश फक्त एक होता की चिरागने तिला काहीही करून नाकारावं. मानसी तोच विचित्र मेकअप घेऊन चिरागला भेटायला गेली, परंतु चिरागचं लक्ष मात्र मानसीच्या सजावटीकडे नाही तर तिच्या डोळ्यांतल्या निरागसतेकडे होतं. जेव्हा त्याने मानसीला विचारलं की मानसी, आज तू मेकअप केलायस, मला मात्र तू साध्या कपड्यांमध्येच आवडतेस आणि साधीच आवडतेस, तेव्हा मानसीने सांगितलं की मला हा मेकअप प्रियाने करून दिलाय. आणि हे ऐकल्यावर चिरागला सगळं काही समजतं की हे कारस्थान प्रियाचं आणि पुष्पाचंच आहे. परंतु चिराग त्यावेळी काहीच बोलत नाही. प्रियाने आणि पुष्पाने चिरागला आणि मानसीला वेगळं करण्यासाठी खूप प्रयत्न केलेले असतात, परंतु त्यांचे सगळे डाव फसलेले असतात. चिरागने मनापासून मानसीला स्वीकारलेलं असतं, त्यामुळे प्रियाच्या सौंदर्याची जादू काही चिरागवर होत नसते. याच सगळ्या गोष्टींचा विचार करत एकदा प्रिया ही रस्त्यावरून चाललेली असते. विचारांत असल्यामुळे तिला समोरून येणारी गाडी दिसत नाही आणि तिचा ॲक्सिडेंट होतो. रस्त्यावर तिचा अपघात झाल्याने ती गंभीर जखमी होते आणि खूप रक्तस्राव देखील होतो. डॉक्टर सांगतात की आता लवकरात लवकर रक्त लागेल, तर आम्ही प्रियाला वाचवू शकत नाही. त्यातल्या त्यात प्रियाचा ब्लड ग्रुप हा खूपच दुर्मिळ असतो. पुष्पाला तर मोठा धक्का बसलेला असतो. पुष्पा वेड्यासारखी रक्ताची चौकशी करत असते, परंतु अजूनही प्रियाला रक्त देणारा डोनर मिळालेला नसतो. या गोष्टीची खबर जेव्हा मानसीला होते तेव्हा मानसी कसलाही विचार न करता हॉस्पिटलमध्ये जाते. मानसी आणि प्रिया दोघींचाही ब्लड ग्रुप सारखाच असतो, त्यामुळे क्षणाचाही विलंब न करता लगेचच मानसी स्वतःचे रक्त देते. तिच्या शिरांतून वाहणारं रक्त प्रियाच्या शरीरात जात असतं आणि फक्त त्यामुळेच प्रियाचे प्राण वाचतात. ज्या क्षणी प्रियाला समजतं की आपल्याला मानसीने रक्त दिलंय तेव्हा मात्र प्रियाच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. जिला मी रोज त्रास दिला तिने आज माझं आयुष्य वाचवलं म्हणून प्रिया रडू लागते. प्रिया मानसीला म्हणते की मानसी, माझं खरंच खूप चुकलं, मी तुला नेहमी कमी लेखलं, तुला नेहमी दुःख दिलं, पण आज मात्र मला उमगलंय खरी बहीण म्हणजे नक्की काय असतं. मानसी, प्लीज मला माफ कर. त्यावेळी पुष्पाच्याही डोळ्यात पाणी होतं. पुष्पा देखील मानसीला म्हणत होती की मानसी, मी तुझा खूप छळ केलाय, खरं तर एक आई म्हणून मला देवाने सुद्धा माफ करायला नकोय. मानसीने दोघींचेही डोळे पुसले आणि मोठ्या मनाने दोघींनाही माफ केलं. मग काही दिवसानंतर प्रियाने मोठ्या मनाने मानसीचे लग्न चिरागसोबत लावून दिलं. लग्नामध्ये पुष्पाने देखील आईची संपूर्ण जबाबदारी पार पाडली. मानसीच्या आयुष्यातील अंधकार आता दूर झाला होता.
ज्या मुलावर तिचं प्रेम झालं त्याच मुलासोबत तिचं लग्न देखील झालं आणि सोबतच तिचं सर्व कुटुंब देखील तिच्यासोबत होतं. खरं तर जन्मापासून आयुष्याने तिच्याकडून खूप काही हिरावून घेतलं होतं. आईची माया, वडिलांचं प्रेम, बहिणीचं सहकार्य तिला काहीच मिळालं नव्हतं. पण शेवटी तिने सगळं काही जिंकलं. ही होती मानसीची संघर्षमय कहाणी. तर तुम्हाला ही कहाणी कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.